नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील प्रोमोमध्ये सारंग अस्मीला व्यवस्थित जाणीव करून देतो, पण अस्मी काय ऐकत नाही. हे वरून सावली बघत असते. नंतर मात्र ती आपापल्या कामाला लागते. सारंगचं लक्ष सावलीकडे जातं तर ती तिचं काम करत असते. तिच्याकडे बघून सारंगला खूप वाईट वाटतं. तो म्हणतो, अस्मी सत्य मान्य कर, सत्य हेच आहे की परिस्थिती खूप बदलली आहे आणि तिथून निघून जातो. पण यामुळे अस्मीला खूप राग येतो आणि ती वर सावलीकडे बघते. आता अस्मी सारखा सारंगचा पाठलाग करत असते. तो ऑफिसवरून येतो. सारंग न बघता म्हणतो, सावली तुला कसं कळलं मला कॉफी हवी आहे? पण आवाज येतो, सावली नाही अस्मी. दचकून सारंग वर बघतो तर आरशातून त्याला अस्मी दिसते. आता तो काही बोलत नाही आणि कॉफी घेतो. याचा अस्मीला खूप आनंद होतो. ती म्हणते, thank you Sarang. पण सारंग काही बोलत नाही. ती मनात म्हणते, सारंग एक न एक दिवस मी तुला असंच जिंकणार. कालपर्यंत तू माझ्या हातचं काही घेत पण नव्हता आणि आज चक्क कॉफी घेतली, म्हणजे माझी तुला हळूहळू सवय व्हायला लागली आहे. आता बघच त्या सावलीला मी कशी घरातून हाकलून देते. स्वरयज्ञ कार्यक्रमामध्ये भैरवी तारा पोचतात आणि सावलीला बघतात. तिला बघून दोघी स्माईल करतात आणि तिच्याजवळ जातात. सावली घाबरून खाली बघायला लागते. भैरवी म्हणते, वा चांगली खातिरदारी चालली आहे, कारण आता अस्मी आली म्हटल्यावर सारंग तिच्याकडे आपोआप खेचला जाणार. आता सावली रागाने भैरवीकडे बघायला लागते. भैरवी म्हणते, काय गं रागाने काय बघते, राग आला? आणि तुला राग आल्याने आम्हाला काय फरक पडणार? तसं पण तू काही दिवसांनी माहेरीच येणार आणि मग आमच्याच पदरात पडणार. अस्मी बोलत असते पण सारंग इग्नोर करतो. ती आता जायला लागते आणि खाली पडते. सारंग म्हणतो, काय गं काय झालं? ती पायाला हात लावत म्हणते, पाय मुरगाळा बहुतेक. आता सारंगला काय करावं तेच कळत नाही, पण तेवढा माणुसकीचा असतो की एक मुलगी पडली आणि आपण काही करत नाही. तो हात पुढे करत म्हणतो, दे हात दे. अस्मी त्याच्या हातात हात देते. तो तिला पकडतो आणि बेडवर बसवतो. आता अस्मीची नाटकबाजी जरा जास्तच चालू होते. तो आता जातो आणि ड्रॉवरमधून एक क्रीम काढतो. तो आता अस्मीला देणार तेवढ्यात अस्मी पॅन्ट थोडीशी वर घेते आणि मुद्दाम उघडा पाय सारंगसमोर पकडते. पण सारंगला मात्र त्याचा काही फरक पडत नाही. तो आता ना अस्मीकडे बघतो ना तिच्या पायाकडे. पण अस्मी मात्र खूप उत्सुक असते की आता सारंग तिच्या पायाला क्रीम लावणार. तुम्हाला काय वाटतं, खरंच सारंग असं करेल की त्याचे संस्कार त्याला अडवतील? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.